नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे.
पण कार नाही मला वनपटा देस.
आपण आहोत आता जिल्हा परिषद या ठिकाणी आहोत. आपण पाहतोय श्रमजीवीचं गेल्या पाच सहा दिवसापासून
अरे साहेबा तू दिसाया बेस पण कार नाही मला वनपटा देस.
निर्णायक असं आंदोलन या ठिकाणी चालू आहे.
दोन हजार नऊ. अरे साहेबा तू दिसाया बेस पण कार नाही मला वनपटा देस.
आपण पाहू शकतो या ठिकाणी श्रमजीवीचे संस्थापक विवेक भाऊ पंडित सुद्धा हजर आहेत.
अरे साहेबा तू दिसाया बेस पण कार नाही मला वनपटा देस. दोन हजार नऊ मध्ये अर्ज केला, त्या तहसीलदार ऑफिसला भिजून गेला. परत मी साहेबा अर्ज केला, त्याला सात वर्षाचा बेल निघून गेला. कधी येईल माझ्या स्वप्नाला येस ना कार नाही मला वनपटा देस. अरे साहेबा तू दिसाया बेस पण कार नाही मला वनपटा देस. अरे साहेबा तू दिसाया बेस पण कार नाही मला वनपटा देस.
आपण पाहू शकतो गेल्या पाच सहा दिवसापासून हा जनसमुदाय जो आहे श्रमजीवी संघटनेचा येथे ठाण मांडून आहे.
हरली संघटना समजू नको तू साहेबा.
जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे लोक इथेच ठिय्या मांडून राहणार आहेत, हे आपल्या निदर्शनास येऊ शकते.
अरे हरली संघटना समजू नको तू. गरीब समाजासाठी एक पाऊल मागे घेतोय र.
आपण बघू शकतो या आंदोलनाचा आज पाच ते सहावा दिवस, पाचवा सहावा दिवस आहे.
मोर्चामधून कसे कायद्याने उत्तर देतोय र.
या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत, त्यासाठी पाहत राहा मशाल न्यूज नेटवर्क.
बघ तुला जमलेल्या कायद्याने उत्तर देतोय र. तुझे शिक्षण अपरंपार रक्षण, तुला पोलिसांचं रक्षण र म्हणून करतस माझ पुकार. तुझ्या आलसपणाला.
तुझ्या आलसपणाने दादागिरीने, ए साहेबा, तुझ्या आलसपणाने दादागिरीने इथे गरिबांचं नुकसान होतंय र, होतंय र. अरे बघ तुला जमलेल्या मोर्चामधून कसं कायद्याने उत्तर देतोय र. अरे हरली संघटना समजू नको तू साहेबा, हरली संघटना समजू नको तू, गरीब समाजासाठी एक पाऊल मागे घेतोय र, घेतोय र. अरे बघ तुला जमलेल्या मोर्चामधून कसं कायद्याने उत्तर.